पंच म्हणून रामचंद्र साळुंके आणि हो.
सचिन महागावकरनं कब्जा घेतलेला आहे. घुटना डावाची पकड. त्या बाजूला सयाजी जाधव कडेगाव याची कुस्ती लागलेली आहे.
पंच म्हणून विजय पाटील सावेकर.
जबरदस्त आक्रमक होतोय सयाजी.
आतल्या त्या बाजूला कुस्ती आखाड्यावरती लागलेल्या सयाजी जाधवची खालच्या गटातल्या सर्व कुस्त्या संपणार आहेत. अजित पाटील आलाय का? अजित पाटील, कुमार पाटील आणि अमर पाटील बिळाशे, अजय शेरगे, प्रणित भोसले, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी पैलवान आहात या. ही कुस्ती आदरणीय सन्मान्य दरेकर साहेबांच्या शुभ हस्ते लावली जाणार आहे.
या ठिकाणी
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चांगल्यानं चांगल्यावरती या बाजूला विजय मिळवला तानाजी पाटलांचा पठ्ठा. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. पत्रकार मित्र नोंद घ्या.
या ठिकाणी बापू जाधव यांच्याकडून प्रणवला दोनशे रुपये आणि आनंदा गुरव पोलीस पाटील वारुळ, बापू जाधव पोलीस पाटील जाधववाडी यांच्याकडून दोनशे रुपये इनाम आलंय.
प्रणव पाटील मगाशी
करताना कमरेच्या कुस्तीला पंच रामचंद्र साळुंके आहेत.
आदरणीय कोरे साहेबांचं भाषण चालू असताना विजय झालेला करुमल्याचा पैलवान बाजीराव पाटलांचा चिरंजीव, नाव त्याचं प्रणव पाटील.
नाही काय माहिती जबरदस्त निकाल त्या बाजूला प्रेक्षणीय निकाल डावावरती सयाजी जाधव शाहूवाडी
आणि सयाजी जाधव हातवर्तीकर सयाजी जाधव कडेगाव तालुक्यातला तडसरचा निकाल डावावरती विजय झाला. निकाल इकडं सचिन महागावकरनं घुटना डावाची पकड घेतलेली आहे.
वस्ताद प्रकाश काळे यांचा पट्टा विजयी.
सचिन जरा हात वरती कर.
या बाजूला सचिन महागावकर विजयी झाला.
टाळी तरी वाजवायला टाळी वाजवून स्वागत करा.